एकदम नियोजनबद्ध ग- घाट भरवलेला आहे कुरुळी गावांनी. ते किती केलीत पण सारी साईडनी जाम आहे रे. वैतागलो मी एकटा उभं राहून राहून.
बस ना नितीन.
कुठं नाही ना, ते बसा जागा नाही ना, बांबू तुटून तो खाली आवटा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण अडीच वाजलेलं आहे आणि आता फायनल चालू झालेली आहे कुरुळीमधली. पोरं तिथं सगळी घाटात आहे. मला फोन केला आत्ता, सो आत्ता चाललो निघालो मी. नाही एकच कांडी आहे फक्त आणि तो सिम्बॉल लागलाय. डिझेल टाकायला आलोय मी फक्त. तीन हजार बसा पाहिजे त्याला. ते झाले चोवीसशे. फुल झाली का? अठ्ठावीसशे राऊंड फिगर करा. दोन वाजून शेहेचाळीस मिनिटं आल्यात. आणि ना सेपरेट फायनल असली ना तर असा फायदा होतो की तीन वाजता डायरेक्ट फायनल चालू होतील, म्हणजे जेणेकरून जे टॉपचे गाड्या आहे ना ते एकदम व्यवस्थित पळतात. म्हणजे कसं नाही तर प- प्रत्येक दिवशी असते ना फायनल, त्यावेळेस ना सिरियलमध्ये फायनल म्हणा ना की लेट अंधार व्हायचं त्यांना. यावेळेस फायदा आहे चांगला. पण एकूण अठ्ठावीसशे रुपयाचं डिझेल बसलं, टाकी फुल झाली. थोडंफार टाक डिझेल असेल ना आता नाही गाडीत. सहाशेची रेंज आता भेटत नाही राव मला. गाडी वीस चावरे द्यायची, आता एकोणीस येते मला. जवळपास पंधरा ऑगस्टला आहे ना, चौदा ऑगस्टला पाच वर्ष पूर्ण होते माझ्या गाडीला. ते गाड लावलो दिवस गाड लावा जागा भेटली मला इथं रोडलाच बराबर. चालू झालं आता. गोट्या आणि चंबू तिकडे वर आहे. थोडं वाईट गरम होतंय. पाच वाटले घेतली गार. सगळे लोक थंड जिथं गरम होतं ना थंड वगैरे घेतात ते. आईस्क्रीमवाला आहे इथं, स्टॉल आहे असे बारीक बारीक. या साईडला पण स्टॉल लागलेले आहे आज पण. आज जास्त गर्दी का नाही
माजी उपसरपंच बाळासाहेब ज्ञानोबा बागडे यांच्या स्मरणार्थ कुरुळी माजी उपसरपंच बाळासाहेब
लागतोय राव. सार्थक दादा सावंत आगमन. कोणा संग आलता?
शमन मी.
चमेन तू आहे का?
हम्म.
अहो चाळीस गाडी आहे ना, मग वेळ आहे है ना, लगेच चालू होईन का?
हा फायनल नाही, लगेच चालू आहे.
किती वाजता आलते तुम्ही सकाळी?
सात वाजता.
सकाळी सात वाजता.
हम्म.
तुम्ही तर दिवसच काढला रे. <laughs> ऊन लागतं ना वाईट, पण मला तर भूक लागली डायरेक्ट, माहिती का? मी आता अडीच वाजता उठलोय.
हा.
हा, आणि आता आलो डायरेक्ट त्याकडं.
तुला करणार होतो सकाळी फोन, पण म्हणलं तू एवढ्या लवकर नाही येणार.
आलो असतं रे, सकाळ सकाळ भारी वाटलं असतं.
अरे तोपर्यंत बैलच नव्हती आली.
हा नो झाली.
आम्ही आलतो तोपर्यंत बैलच नव्हते आले. बैल नऊ वाजता आले.
हा तिथे तुम्ही लय लवकर आले मग.
हम्म.
चमू दादा कुठं आहे?
आहे तिथं उभा आहे पोरांसोबत.
कोण कोण आहे?
आहे पोरांसोबत.
हा का, खायचं काहीतरी पोटाला आधार, काहीतरी खाऊ थोडंफार.
नाही, आत्ताच खाल्लं.
पहिले वडापाव खायला थांबलोय आम्ही इथं. वडापाव सांगितलाय. इथं स्टॉल आहे, इथं बसलोय. तुला नाही खायचं का? का
खाल्लंय खाल्लंय मागाशी.
काल आलो तुझा अख्खं मोकळं होतं बाई, आज फुल अख्खं दोन्ही साईडनी. सार्थक आणि ती पुढं वाटतं सुल जाम आहे रे. जवळीकडची बारी आत्ता लोक अख्ख्यांनी गर्दी केलीत, कुठं दिसणार नाही आपल्याला.
मोकळी मंडळी मागे सरा.
पुढं जाऊ पुढं. किती लोक आले बघा, एकदम नियोजनबद्ध गाड भरवलेलं आहे कुरोळी गावांनी. आणि इकडंही लोक वर वर चढलेत रे. मला कधी जागा भेटायची इथं आता. जवळीकराची का?
कुठला मागे दिसत ना तुला व्हिडिओ दिसले माहिती.
आयला मला कसं काय दिसायचं रे? हा दिसली दिसली.
असंच राहू दे. कुठला मागे घेतलाय
कुठला कुठला?
सरजा?
हा का, गर्दी किती केलीत पण. सारी साईडनी जाम आहे रे.
सांगत नाही.
हा ना, काय चुकी त्यात काय अजून
हा, त्याला आता
म्हणून काढला का?
दोन कधी आले?
तिची वारी ना, आदत खोंडाची वारी आता.
गव्हाणे आणि साकोरे दोघं म्हणजे कोण आलो
चारी बाजूला फुल गाड भरलाय राव, गर्दीच गर्दी. इथं पुढून दिसतंय पण आपल्याला मोबाईल समोर ठेवायला लागतोय.
बाजूला सरा.
लय गर्दी. आप्पा कुठे? हो, आप्पा इथं बसले एकटाच. <laughs> संघर्ष होता आप्पा आपल्याला सोडून आला एकटा एकटा. आम्हाला सांगितले नी मी एकटा आलेलो आहे.
माजी आमदार आणि गाड्यावाल्यांना चाक दिसलं पाहिजे बरं का. इथं तुम्ही घेण्या देण्याचं कटुटा करता.
संघर्ष योद्धा
अकरा सेकंद अडुसष्ट मिली अकरा सेकंद अडुसष्ट मिली.
<laughs> आर्यन दादा काळोखे. दिसत तर काहीच नाही रे. इथं थांबलो तो व्हिडिओ काढलाय मी. <laughs> इथे जण वर बसले डायरेक्ट आणि मी एकटा इथं खाली.
पिटू पिटूला घे, पिटूला घे, पिटूला.
पिट्टू काका, पिट्टू काका वर बसलाय. <laughs> बंटी दादा इथं आहे. आप्पा दे बसलाय, आप्पा एकटा. अ, आप्पा इथं आहे. कुठे आप्पा? अरे आप्पा इथं आहे बघा. वैतागलो मी एकटा उभं राहून राहून.
बस ना नितीन, इथे या.
कुठं? नाही नाही, ते बसा जागा नाही ना. बांबू तुटून तो खाली आवटा. लय जण बसले बांबूवर. हो?
गाडा मागं घ्या.
ताकद ताकद का परिचय.
बैल खाली आली गाडा मालक, लाईव्ह वाले लाईव्ह तिकडे
पाठीमागच्या जरा लाईट देऊ. आमदार साहेबांच्या ठिकाणी सन्मान होतोय. बैलगाडा मंडळ पिंपरी चिंचवडचे उद्योजक बाळासाहेब आप्पा वाघेरे यांचे भाचे प्रशांत भाऊ सोनवणे यांच्या अनाउन्सर मंडळाकडे दोन हजाराचा
दोन टाकली का नाही? अकरा सात झाले.
या ठिकाणी
अरे सगळ्यात आतून झाली अकरा सात फायनलला.
पुणे आणि नगर जिल्ह्यातील सर्व
देवा घोडे पे पाणी कैसे वाहे.
एक हजार रुपयाचं बक्षीस.
वाह छा गए छा गए बेटवा. पाच वाजल्यात साधारण, सात आठ गाड्या बाकी, पण काय दिसत नाहीये. आम्ही चाललो घरी आता. अय चला ना इकडं, माझी गाडी आहे मोकळे, मी एकटा आहे. चल मला यायचंय का? मग चला मी येतो, मग मी येतो माझी गाडी घेऊन. टाकला. वाईट गर्दी यावेळेस, फुल आहे, अख्खा घाट फुल आहे. बैलगाड्या पण पण लय आलेली आहे. एकशे एक बैल आहे आता यावेळेस. हा पण चाललोय घरी, पण तेव्हा काही दिसनाच काही नाही व्हायना, जागा नव्हती बसायला तिथं. झालं, गाडी रोडलाच लावली मी. हा ट्राफ ट्रॅफिक झाला असता इथं पण, हो ट्रॅफिक झाले. आता साधारण साडेपाच वाजल्यात, जस्ट आता मी घरी येतोय. मग थोडं राहिलेलं अंतर. आज लय घाटात वाईट गर्दी होती, मला तर काहीच दिसलं नाही. मोबाईलने मी जेवढं कॅमेराने शूट करता आलं ना हात धरून वरती तेवढं केलं मी, पण मला समोर बघता नाही आलं काय आज एवढं घाटात. तुम्हाला म्हणत ना मी काल, कारण की काल आणि आज नाही सॉरी दोन दिवस आधी ना हे होती काय त्याला से सिरियल होती आणि आज फायनल होती. आणि फायनल नेमकं आज रविवार असल्यामुळे जास्त गर्दी होती, वाईट गर्दी आली ती. लय वाईट दमलो तिथं आम्ही, वाईट लागलो लय उभं राहून राहून. बसाय पण नागा नाही भेटले मला तिथं.